हॅलो एव्हरीवन, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मग आज मंगळवार आहे आणि आमच्या म्हणजेच माझ्या माहेरी आज सत्यनारायणाची पूजा आहे गणपतीकडे आणि मी आणि आई ते तिकडे चाललोय आता. ही बघा, आम्ही आता रिक्षात बसलेलो आहोत. हायवेवरून आम्ही जात आहोत रिक्षाने आमच्या घरी, कारण आमचं माझ्या बाबांचं राहतं घर जे आहे ते आर्यादुर्गा मंदिरकडे आहे आणि हे जे घर आहे ते गणपतीच्या देवळाच्या समोर आमचं मूळ घर आहे. ते वागद्याच्या गणपतीच्या देवळाच्या समोर आहे आमचं मूळ घर आणि तिथे आता आमचा सगळं सगळ्यांचा गणपती असतो. हा बघा आमचा गणपती, छानसं दर्शन घेतलं गणपती बाप्पांचं आणि आता मी सत्यनारायणाच्या पूजेचं दर्शन घेत आहे. तर हा आमचा बाप्पा. मी याच्या आधी पण आमच्या दोन्ही बाप्पांचे म्हणजे आमरडचा बाप्पा म्हणजे माझ्या सासरचा आणि माहेरचा म्हणजे वागद्याचा, दोन्ही बाप्पांचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत. आमची गौरीसुद्धा आली माहेरची, ही आमची गौरी आणि उद्या गौरीला आम्ही साडी वगैरे नेसवणार. उद्या वौशे पण आहेत, गौरी पूजन असं म्हटलं जातं त्याला. आणि हा आमचा बाप्पा आणि हा आमचा देव, घरचा देव. परत एकदा आपण पूजेचा मकर बघत आहोत. आणि ही आमची बच्चे कंपनी. मध्येच आपला माझा दादा येऊन मध्ये मध्ये जातोय, पिंट्या माझा भाऊ, हा माझा मोठा भाऊ आहे हा. आणि तिकडे बसलेले ते काका आणि हे दोन्ही भाचे, ही माझी काकी, तो दादा, ही वहिनी, ह्या सगळ्या माझ्या वहिन्या आणि काकी वगैरे अशा आहेत.
दादा हात दाखवतोय. ही काकी आहे माझी. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. व्हिडिओ जर आवडा आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करा. कमेंटमुळे खूप मला मोटिवेट व्हायला होतं. आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब करा जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर. नवीन कोण असाल तर त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा आणि लाईक कराच, त्याचबरोबर कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा, जेणेकरून आमचा गणपती हा सगळीकडे जाऊन पोचेल आणि सगळ्यांना दर्शन घेता येईल. नवीन उद्या मी आमरडला जाणार आहे आणि तिथला मी उद्या गौरीचा आमचा जो सोहळा आहे तो फ शेअर करणार आहे तुम्हाला. तोपर्यंत सगळ्यांनी आपली काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Bye bye.